दिनांक 5 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत एकदिवसीय धरणे आंदोलन नाशिक विभागीय महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीच्या वतीने घेण्यात आलं. सदर कार्यक्रम नाशिक रोड येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सकाळी 11 वाजता तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बुद्ध वंदना व महापरिनिर्वाण पाठ घेण्यात आले. भंते सुमेध व धम्मपाल इंगोले व प्राध्यापक आहिरे, करुणा सागर पगारे यांच्या उपस्थितीत घेण्यात आले. महाबोधी महाविहार मुक्तीकरिता 1949चा कायदा बिहार सरकारनं रद्द करावा या प्रमुख मागणीने आंदोलनाची सुरुवात झाली. विहार परिसरातील होणारे अतिक्रमण त्वरित रोखावे व संपूर्ण महाविहार हे भिक्खू संघांच्या ताब्यात मिळावे या प्रमुख मागण्यांनी व महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे, तथागत भगवान गौतम बुद्धांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देत एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. विशेषतः आज या धरणे आंदोलनामध्ये बुद्ध धम्म विचारांना अनुसरून तथागत बुद्धांच्या प्रवचनांनी व परिसरात आवाज दुमदुमला. या ठिकाणी भंतेंजीची बुद्ध वंदना तसेच महाबोधी महाविहाराचा इतिहास माननीय नंदकिशोर साळवे, माननीय राजेंद्र भालचंद्रकर, संतोष झोपुळकर यांच्या प्रवचनातून सर्व धम्मासार सांगण्यात आला. यानंतर आयुक्त कार्यालय येथील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी प्राध्यापक गंगाधर अहिरे, करुणासागर पगारे, अरुण शेजवळ, सुहास पवार, शशिकांत भालेराव, आकाश भालेराव, महेंद्र साळवे, संजय तायडे, विकास भोळे, रोहिणी जाधव, चंद्रकला गांगुर्डे, सविता पवार, सुरेखा लोखंडे, सुषमा तापसे, ॲडव्होकेट निलेश सोनवणे, शामराव भोसले, राजेंद्र भालशंकर, भीमचंद शेठ चंद्रमोरे, विश्वनाथ भालेराव आदींच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आलं. कार्यक्रमस्थळी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, Republican party of India, लाल बावटा तसेच मीडिया, नाशिक जिल्हा वकील संघ, भारत मुक्ती मोर्चा आंदोलन नाशिक रोड, नाशिक परिसरातील सर्व बौद्ध विहारे कमिटी आदी सर्व संघटना मंडळांचा पाठिंबा व सर्व प्रतिनिधी, नाशिक महानगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती या ठिकाणी उपस्थित होते. आंबेडकरी अनुयायी व बौद्ध उपासक उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
अखिल भारतीय महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीचे महाराष्ट्र नाशिक जिल्हा या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन विभागीय महसूल आयुक्त नाशिक यांच्या ठिकाणी आज आपण पूर्ण संपन्न करत आहोत. हे आंदोलनचा उद्देश एकच आहे की 1949चा जो ऍक्ट आहे, मंदिर ऍक्ट, तो रद्द झाला पाहिजे. तसेच उदाहरण देतो मी एक की या भारतामध्ये जे मठ आहे ते शंकराचार्य तिथं मठमध्ये बसतात. या भारतामध्ये ख्रिश्चन जे आहे चर्च, ते पादरी लोक चर्चमध्ये बसतात, त्यांच्या ताब्यात आहे ते. मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांचा जो मुल्ला असतो त्यांच्या ताब्यात असते. मग बौद्धांचा विहार बौद्धांच्या ताब्यात का नाही? यासाठी हे जे आंदोलन आहे हे अनागारिक धम्मपाल, भंते अनागारिक धम्मपाल, संघरक्षित तसेच नागार्जुन सुरेश गोसाई, अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे अध्यक्ष आनंद महास्थवीर यांनी सुद्धा याचा लढा दिलेला असून आता तो लढा पुन्हा प्रज्ञाशील महाथेरो आणि जे नेतृत्व करत आहे तिथे धडाडीचे बोधगयामध्ये आज 12 फेब्रुवारीपासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. या आंदोलनाला सुरुवात यासाठी झाली की काही मनुवादी विचारसरणीच्या ब्राह्मणवाद लोकांनी त्या ठिकाणी शंकराची पिंड आणून ठेवली. त्यामुळे हे जे आपलं अस्तित्व हे जाऊ नये, हे तसंच अस्तित्व राहण्यासाठी, टिकविण्यासाठी बौद्धांचं, त्यासाठी हे आंदोलन सुरुवात केली. याचाच एक पाठपुरावा भंतेजीला म्हणून, एक पाठिंबा म्हणून हे आंदोलन आम्ही छोट्या 26 तारखेला केलं होतं आंबेडकर पुतळ्याच्या इथे. आणि हे आंदोलन आज एक दिवसीय धरणे आंदोलन इथे नाशिक विभागीय महसूल आयुक्त येथे करत आहोत आपण.
आज नाशिक रोड येथे अखिल भारतीय बुद्धगया महाबोधी मुक्तिविहार आंदोलन समितीच्या वतीने नाशिक रोड येथे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी बोधगया बुद्धविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे, याकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. या निवेदनात जे भटांनी या महाबोधी महाविहारावर अतिक्रमण केलं आहे, त्या ठिकाणी अनेक हिंदू धर्माच्या मूर्त्या त्या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहे. तिथे पिंडदान करण्यात येतं. अशा अनेक हिंदू धर्माच्या चालीरीतीप्रमाणे अंधश्रद्धा त्या ठिकाणाहून पसरवली जाते. हे त्वरित बिहार सरकारने लक्षात घेऊन महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात मिळावे व बौद्धांच्या ताब्यात मिळावे, अशी मागणी आम्ही आज या महाराष्ट्रातून, नाशिक जिल्ह्यातून मुख्य प्रचारक शशिकांत भालेराव व मुख्य प्रचारक अरुण शेजवळ, आम्ही सर्व बौद्ध बांधव या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, Republican Party of India, Bahujan Samaj Party, भारतीय बौद्ध महासभा, सर्व पक्ष या ठिकाणी उपस्थित होऊन निवेदन सादर केले आहे. त्वरित बिहार सरकारने, शासनाने याची दखल घ्यावी ही आम्ही समस्त बौद्ध बांधवांच्या वतीने.
मी महेंद्र साळवे, भारतीय महाबौद्ध विहार बिहार या ठिकाणी जे बौद्धांचं विहार आहे, त्या विहारावरती काही भट बामणांनी कटकारस्थान करून आणि त्या ठिकाणी आपलं कर्मकांड करत आहे.
त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना दिव्य ज्ञान प्राप्त झाला आणि बौद्ध समाजाची एक आस्थेचं केंद्र आहे आणि त्या आस्थाच्या केंद्राला या भटबामणांनी त्या ठिकाणी कर्मकांड करून गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहे. गेली 14 ते 15 दिवस झालेले आहे, आमचे धर्मगुरू त्या ठिकाणी, बौद्धांचे धर्मगुरू त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. त्यांना बिहार पोलीस यांनी डिटेन करून त्यांना अटक करण्याचं काम करताय. जर एखाद्या समाजाच्या धर्मगुरूला जर अटक केली तर याचा परिणाम पूर्ण भारतभर होईल आणि जगभर होईल. म्हणून मी आपल्याला आपल्या माध्यमातून या ठिकाणी एक दिवसाचे धरणे आंदोलन केलेले आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ 1 तारखेला आम्ही एक दिवसात 2 तारखेला निदर्शनं करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे यानंतर आमची समिती जी आहे ती समिती नाशिक जिल्हा समिती, त्या समितीमध्ये शेजवळ आहे, भालेराव आहे, मी स्वतः महेंद्र साळवे आहे, महेंद्र तायडे आहे, पवार साहेब आहे, बाळासाहेब जाधव आहे. आणि याच्यावरती तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आणि जसं रामाचं मंदिर हिंदूंच्या ताब्यात दिले गेलेले आहे तसं बौद्धांचं मंदिर बौद्धांच्या ताब्यात दिलेलं पाहिजे. आणि त्या ट्रस्टवरती जर आपण मुस्लिमांचा जर बोर्ड पाहिला तर त्या ठिकाणी मुस्लिमांचाच समाजाचा मुस्लिम व्यक्ती असतो, ख्रिश्चनांच्या याच्यावर असल्यावर पादरीचीच कमिटी असते आणि तशी बौद्धांच्या कमिटीवरती दुसरा कोणी नाही पाहिजे, फक्त बौद्धच पाहिजे. मी आज आपल्याला अपर जिल्हाधिकारी यांना आम्ही सगळ्या बौद्ध बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली की आपण महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री, त्यानंतर भारताचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यापर्यंत हे फॅक्सद्वारे हे निवेदन पाठवा आणि आमच्या भावना सांगा. हे आणि
नाशिक येथील क्रांतीभूमीतून सर्वप्रथम या ठिकाणाहून क्रांतिकारी जय भीम. नाशिक येथे महाबोधी विहार मुक्ती आंदोलन एक दिवसीय धरणं आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. अप्पर उपायुक्त यांना, जिल्हाधिकारी अप्पर उपायुक्त यांना या ठिकाणी समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. कायदा 1935 अंतर्गत, त्याचप्रमाणे कायदा 1950च्या अंतर्गत महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे.
आणि 1949चा कायदा हा रद्दच झाला पाहिजे. हा या ठिकाणी जाहीर निवेदन आणि आवाहन या बौद्ध बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे जे बौद्ध भिक्षू त्या आंदोलनात सहभागी आहेत, त्या बौद्ध भिक्षूवर जो अन्याय अत्याचार करून तिथल्या बिहार सरकारने त्यांना अचानकपणे आपल्या ताब्यात घेतलेला आहे, त्या बौद्ध भिक्षूवरील तो अन्याय त्या ठिकाणी त्या सरकारने दूर करावा, अन्यथा या ठिकाणी आम्ही जाहीर आवाहन करतो, याचे परिणाम निश्चितच या बौद्ध बांधवाकडून आपल्याला बघायला मिळणार आहे. 1950चा कायदा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा.
प्रमाणात बौद्धजन या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निवेदन दिलेलं आहे. ते सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे की हे महाबोधी बुद्धगया जे विहार आहे ते मुक्त झालं पाहिजे आणि ते आम्हाला आमच्या बुद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आणि यासाठी आम्ही या ठिकाणी आज आयुक्त जे आहे नाशिकचे विभागीय आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. आणि याची जर दखल घेतली नाही शासनाने तर आम्ही याचा आवाज धडक दिल्लीपर्यंत आम्ही जाणार आहोत आणि संसदेमध्ये त्या ठिकाणी आम्ही तीव्र संसदेसमोर तीव्र आंदोलन करणार आहोत. अशी आपल्या माध्यमातून ही आमची मागणी आहे ती आपण शासनाकडे पोहोचावी अशी आम्ही प्रसार माध्यमांना विनंती करतो. या ठिकाणी प्रसार माध्यमांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.